नकरदर तालुक्यामधून इच्छुक आहे विधान सभेसाठी काय सांगा अं हो नमस्कार मी केशवडे विधानसभा मध्ये त्या दोन चोवीच लोक लढण्यासाठी इच्छुक असून माझा जवळपास पूर्ण तयारी करण्याची संजय आहे कारण आपण सामाजिक क्षेत्रामध्ये विविध आंदोलन केलेले आहे समाजामध्ये काम करतायत नेमका आता तिथं काय विकास राहिलेला आहे आणि निवडणूक लढताना खऱ्या अर्थानं माझं जे स्थानिक सर्व सदस्य मध्ये सरपंच लोक जनाच्या बरेचसे संपर्क लोकांशी विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी बरेचसे आसंदी असे मुद्दे जाऊन मध्ये की आधी अनेक दूर हा मतदारसंघ मुद्दाम ठेवण्यात आलेला आहे की ज्या मतदारसंघामध्ये पंचेचाळीस वर्ष खासदार रावसे पुढील रांगले जे केंद्रामध्ये मंत्री म्हणून राहिले आहेत त्यांचे दहा वर्ष आमदार राहिले ते पंचवीस वर्ष खासदार स्वतः दहा वर्ष आमदार राहिलेले आणि त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जर ठरवलं असतं तर आमचा भोखर्दन जापराव विधानसभा मतदारसंघ हा बारामध्ये पॅटर्न ऐकून आहोत त्यापेक्षा पुढे गेला असता परंतु त्यांची मानसिद्धच नाही हे काम करण्याचे सिंचनाचे प्रकल्प रखडलेले आहेत रस्त्यांचे काम आजही मी खेड्यापाड्यात गेले तर रस्ता खड्ड्याने खड्ड्यात आहे हे कळत नाहीये आजही आमच्या जिल्हा उपमुग्णालय भूखन सारख्या ठिकाणी नाहीये जे सिल्लोडला सत्ता चिड्न करून घेतलेले आजही मेडिकल कॉलेज आमच्याकडत नाहीये कृषी महाविद्यालय आता त्यांनी आणलंय परंतु स्वतःची प्रॉपर्टी वाढणे ते बंद झालेले जनतेचा पुढे प्रश्नांचा त्यांना काही देणं निर्माण आलेला नाहीये असंख्य मुद्द्यावरती आम्ही दानवे आठवड्या चालू केलेले तुमच्या म्हणजे खरं सांगायचं म्हणजे अ एका भौगोलिक परिस्थितीनुसार माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि खासदार बाबासाहेब पटील दानवे संतोषपती दानवे हे बदनापूर मतदारसंघात त्यांचे गाव येतात आमच्या मतदारसंघावरती त्यांनी गेल्या सत्तावन्न वर्षापासून अतिक्रमण केलं नाही आमचा हा भूमिपुत्राचा आहे आणि भूमिपुत्रावरती झालेला अन्याय या दोन्ही दानव्यांकडून आम्ही त्याचा वर्फा काढणार आहे भूमिपुत्र न्याय म्हणून देणार आहे संपाला पाहिजे वर्षापासून हेच राजकारणी मुलाला उभा करतात तेच आमदार होतात तेच त्यानंतर दुःख कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात भेटवतो कि पुढचा राजा हा माझे पोटून जेव्हा येणार नाही हा मत भेटून जाणार येणार नाही आणि आल्याच्या नंतर त्या राजाच्या माध्यमात खऱ्या अर्थ लोकशाहीमध्ये त्याचा वारसा पुढे चालण्यासाठी ही परंपरा कायम व्हायला नसायला पाहिजे होती परंतु एक दुर्भाग्य आमच्या मतदारसंघाचं आज जे खासदार राहिले त्यांचा आमदार आहेत त्यांचे म्हणजे तिला पण सदस्य आहेत त्यांची दुसरी तिला पण सदस्य आहेत त्या ठिकाणी आमदार ती तयारी करते त्यांचे कॉन्ट्रॅक्टर यांचे यांच्याच घरात बिझनेस केलेला आहे या लोकांनी म्हणजे राजकारण ही समाजसेवेचा भाग असतो पण त्यांनी समाजसेवा ठेवलाच नाही हा त्यांनी बिझनेस करून टाकला खासदार आमदार मंत्री बनून आपण जास्तीत जास्त बक्कड पैसे कसे कमवायचे हा बिझनेस करून आजही त्यांच्या पाठा घरपुडीची प्रॉपर्टी आगाच्या आमच्या खेडेपाड्यामध्ये लोकांना घरपुडी मिळत नाहीयेत त्यांना रस्ती मिळत नाहीयेत आज दुधवाराचे प्रचंड हाल आमच्या आमदार संदेशरावजी दान्या साहेबांनी कधी विधानभवनामध्ये एवढे निषेत पावसाळ्यात कधी आवाज उचलला नाही आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचे काय आले आजही मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक साधा ब्रश शब्दही खासदारराव समृद्धी दाणे साहेबांनी काढला नाही किंवा संदोषी दानवे साहेबांनी काढलेला नाही आणि त्यामुळे यांना लोकांनी काय निवडून द्यावं हा प्रश्न त्या ठिकाणी विचार करू आम्ही आमच्या मतदारसंघात तिसऱ्या पर्यायाच्या शहरात आहेत लोक बदनापूर मतदारसंघाचे पार्सल वापस पाठवायचे आणि भूमिपुत्र पुतरी निवडून या भूमिकेमध्ये आमचा आमच्या मतदारसंघाचे कुठेतरी मराठा फॅक्टरचं तो तालुक्यामध्ये दिसून आलेले आहे कारण आता लोकसभा झालेली आहे त्याच्यामध्ये कल्याण काय लाखोचे निवडून आले आणि दानवे साहेब पडणे काय सर आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या एकोणीसला सत्तांना खासदार सवाल होती ह्यावेळेस आरक्षणाचा फॅक्टर आमच्या मतदारसंघात चालला आणि डॉक्टर कल्याणराव खाडे साबांना एक हजार मत जिल्ह्यात मिळवून दिला आमच्या मतदारसंघाला ती खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं मतदान हे मोठ्या संख्येनं काँग्रेसला त्या ठिकाणी पडलेले शा मंगेश्वर साबळेजे यांनी एकोणीस मतांचे घेतलं हे कम्प्लिटली मराठा समाजाचे घेतले त्याच्या व्यतिरिक्तही जे की फॅक्टर चाललं ही जनगी फॅक्टर चाललं ज्यामुळे होम त्यांना बिचडी घ्यावं लागली आणि काँग्रेसला एक हजार मध्ये लीड मिळाली याला सर्व श्रेय सहरंग्या पाटावं लागलं आहे तिकीट घेऊन जाणार हो आजच आमची आम्हाला आहे आणि शंभर टक्के जनते आम्हाला आदेश दिल्याच्या नंतर त्या मतदारसंघामध्ये एक मोठी क्रांती मराठा समाजाच्या माध्यमात पाटाच्या माध्यमात आम्ही करणार आहोत आणि निवडणूक लढणारच आहोत हे प्रामुख्यानं आमचं या ठिकाणी मत आहे नागरिकांना काय आम्हाला कमी नाही कोकणच्या प्रथमेतले नागरिक असेल किंवा नगर असेल किंवा जान जिल्हा असेल प्रस्तावित लोकांना पाळा आमची एवढंच म्हणणे नागरिकांना ज्यांनी आतापर्यंत राजकारण करून स्वतःचे बिझनेस सोडवले तुमच्या मतावरती त्यांनी पैसे कमवले तुमच्या मतावरती त्यांनी असंख्य नातेक मोठे केले परंतु आजही गरीबातल्या गरीबाला घरगुती योजना मिळत नाही त्याला विहिरी मिळत नाही तशी मध्ये राशनच साधन राशनच्या कार्डचं काम तिथे होत त्याला व्हिडिओ कुठं वेटिंग वर राहावं लागतं त्याला त्याच्याकडून पैसे घेतो त्याच्याकडून पैसे घेतो अशा विविध समस्याला आग बघत असते साडेचार वर्ष सामान्य जनता फुटबॉल धरण असतो आणि सहा महिन्यामध्ये राजकारणी पैसे आणतात वाढतात आणि मत घेऊन पुढे पळून जातात स्वतःचे घर भरतात हे पुढे थांबवायचं जर असेल तर नक्की नक्कीच अशा स्वरूप निवडणूक यावेळेस की ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही एकदा गरीबातले गरीब आमदार झाले पाहिजे यावेळेस हीच uh, माझी एक आव्हान जनतेला लोकांनी असं केलं लो पाहिजे एक क्रांती घडून दाखवा तुमचं मत हे लाभ जे श्रीमंताला एक मत करता अधिकार आहे तेच गरीबाला करता मतचा अधिकार आहे परंतु आपलं मत विकू नका देऊ एवढे हा जुळून करण्याची विनंती सगळ्या लोकांना जर तुम्ही ठरवलं मनामध्ये एक लोक एकदा तुम्ही देश उघडे लावा शंभर टक्के तुमचं स्वयंभाव झाल्याचे म्हणाले हे जावन आणि निमित्तानं आपल्या जाहीर मागून करतो जरांगे पाटील हे मागील बारा तेरा महिन्यापासून उपोषण करत आले आहात आणि अनेक सत्ताधारी जे राजकीय आहेत ते सत्तेत बसलेले आहेत तरी सुद्धा ते आरक्षणाविषयी कुठेही काही त्यांचं मत मांडत नाही याच्याकडे बघता आपण हे सुदुर्भाग्य साहेब आमचं व ज्या मराठा समाजाला आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून यांना आमदार खात गेलं आज परिस्थिती ज्यावेळेस समाजावर आली गरीबातल्या गरीब पोरांना आज शिक्षणाचे फी भरला पैसे येत विषय फक्त एवढाच आहे की ते मंत्र्यांकडे उभीसीतनं आरक्षण द्या का द्या नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये पण ते पण का द्या आमच्या आमच्या बापाकडे त्यावेळेस शंभर एकर जमीन होती आता आमच्याकडं एक एकर राहिले नाही त्या एक एकरामध्ये एक आमच्या पोराचं आम्ही शिक्षण करू शकत नाहीये केवळ आमच्या शिक्षणाचा खर्च भागला पाहिजेत नोकरीत न्याय मिळायला पाहिजेत आम्ही सगळ्यात जास्त आत्महत्या आज मराठवाड्यामध्ये मराठा समाजाच्या याचाही कुठेतरी या राजकीय लोकांना एकही खासदार आमदार म्हणायला तयार नाहीत आरक्षण बोलायला तयार नाहीत शंभर टक्के जर्गे पडले खरे हे का म्हणत नाहीयेत मग याचा अर्थ कुठेतरी दार्मिक शाळा आहे आणि ते जनतेने ओळखलेले आणि त्यामुळे फॅक्टरी फॅक्टरीसमोर आज सहा खासदार मिळणार आहेत ना मराठा आरक्षणाच्या धडक्यामुळेच भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसलेला आहे आता जर भारतीय जनता पार्टी जर डोकं ठिकाणं ठेवत असेल आणि मनोज पाटील या आचारसहता लागण्यापूर्वी आरक्षण द्यायचं भोक्ताचं सरकार करत श्रीयंत पंडित साहेब शंभर टक्के काळ्याची सगळ्या जागा भारतीय पांडेश्वर राणा मात्र आमचा प्रश्न असा आहे कारण मोठं आंदोलन मुंबईला घेता मला कसा बघायचं त्यामुळे जयरंगे पाटीलला पत्र देऊन मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजच्या शपथ शब्द दिला मी आरक्षण शंभर टक्के खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या राज्याचं आणि देशाचं एक आराध्य मराठा समाजाचं आणि त्या आराध्य देवते छत्रपती शिवाजी महाराज घेऊ शपथ आणि देऊ भाजपाला मत असतो या मुख्यमंत्री जी आपले सन्मानित मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेसाहेब यांनी त्यांच्या पदस्पर्श करून शपथ घेतली होती की मी समाजाला न्याय देऊ द्या आणि आरक्षण द्या आज त्या शंभर टक्के अपमान झालेला आहे मराठा समाजाला विसरणार नाही जे आरक्षण जरंगे पाटलांनी मागितलंच नाही जे आरक्षण मराठा समाजाने मागितलेलं नाही ते आरक्षण देऊन फक्त गाजर समाजाला हे आरक्षण देऊन ईडब्ल्यूएस यांनी घालवलं हा मराठा समाजाचा आरोप आहे एस घालणारे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आजही अंड्या जो कोणी करत असेल आज सत्ता तयारी करू लागले आज यांना संधी सिधा लागण्या देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारनं जर करत मनोज दादा जग पाटलांचं जे मागणी आहे आरक्षणाची ही जर मान्य केली तर शंभर टक्के ही जनता त्यांना डोक्यात दिवस नाचेल हा शब्द या तुम्हाला मी देतो आणि जर कधी दिलं नाही ही जनता मराठवाड्यातल्या सगळ्या चीटा पांड्याशिवा राहणार नाहीत महायुतीच्या हे मन या ठिकाणी घेऊतो आपलं मी देशो पाटील जंदा मराठा सेवक लोकजागर जागर संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतो